मुळात राम म्हणजे काय? राम म्हणजे आपल्यातलं अव्यक्त तत्व, आत्मतत्व म्हणूया पाहिजे तर. रमेती सर्वत्र इति राम, ज्याच्यामध्ये सर्वांमध्ये जे तत्व आहे ते राम. ओके, सीता कोण आहे? सीता हे आपलं व्यक्त तत्व आहे. हे व्यक्त तत्व आहे, आपलं व्यक्त आहे. त्या अव्यक्तातून आपण व्यक्त झालेलो आहे. व्यक्त तत्व ही सीता आहे. आणि या सीतेला, खरं ही सीता कुठून कुठून निर्माण झालेली आहे? त्या रामातून उत्पन्न झालेली आहे, त्या अव्यक्तातून उत्पन्न झालेली आहे. दिसताना कथेमध्ये जरी ती रामाची भार्या असली तरी आपण जर त्याचा स्पिरिच्युअल सिग्निफिकन्स बघण्याचा प्रयत्न केला तर हे व्यक्त जे आहे ते त्या अव्यक्तातून, त्या अव्यक्त रामातून निर्माण झालेलं आहे. पण त्या व्यक्ताला रावणासारख्या परत असुरांनी किडनॅप केलेलं आहे. किडनॅप केलेलं आहे. किडनॅप म्हणजे काय? की तिला धरून नेलेलं आहे. आणि मग हा रावण कोण आहे? ह्याला 10 तोंड काय आहेत? हा रावण आपल्यातल्या त्या प्रवृत्ती आहेत. त्या व्यक्तावरती ज्यावेळेस ह्या 10 प्रवृत्त्या त्याचा ताबा घेतात त्यावेळेस ते व्यक्त त्या रामापासून विभक्त होतं. ह्या कोणत्या आहेत? ह्या ज्या 10 प्रवृत्ती आहेत त्या कोणत्या आहेत? मग त्यामध्ये काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर्य आहे, अहंकार आहे, ईर्ष्या आहे, अमानवता आहे आणि अन्याय आहे.